महात्मा गांधी यांची कर्मभूमी अशी ओळख असलेल्या wardha मतदारसंघात यावेळी भाजप विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं दंड थोपटलेत. कधीकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या wardha lok sabha मतदारसंघात गेल्या तीन टर्म पासून भाजपनं वर्चस्व राखलंय. wardha मतदारसंघाची राजकीय गणितं काय आहेत, समस्या कोणत्या आहेत, गेल्या निवडणुकीत काय चित्र होतं आणि ते बदलण्याची कारणं काय आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. wardha lok sabha मतदारसंघात विद्यमान खासदार भाजपचे Ramdas Tadas आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून Amar Kale हे निवडणूक रिंगणात उतरले. काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपनं जिंकला. एकोणीसशे बावन्न साली अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात काँग्रेसच्या दिग्गजांनी प्रतिनिधित्व केलंय, ज्यात कमलनयन बजाज, वसंत साठे, प्रभा राव, दत्ता मेघे, सुरेश वाघमारे यांचा समावेश आहे. विशेष बाब म्हणजे दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या तिकिटावर जिंकलेले Ramdas Tadas हे मूळचे काँग्रेसचे नेते आहेत. त्यांनी दत्ता मेघे यांचा मुलगा सागर मेघे यांचा तब्बल दोन लाख मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला Ramdas Tadas यांनाच उमेदवारी द्यावी लागली. त्यांनी काँग्रेसच्या चारुलता टोकस यांचा पराभव केला. या निवडणुकीत Ramdas Tadas यांना पाच लाख अठ्याहत्तर हजार तीनशे चौसष्ट मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या चारुलता टोकस यांना तीन लाख एक्क्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली होती. तडस यांनी एक लाख सत्याऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव मतांनी टोकस यांचा पराभव केला होता. wardha लोकसभेअंतर्गत विधानसभेचे जे सहा मतदारसंघ येतात त्यापैकी चार मतदारसंघ हे wardha जिल्ह्यातले आहेत, तर दोन अमरावती जिल्ह्यात येतात. यात wardha, हिंगणघाट, आर्वी आणि देवळी हे वर्ध्यातले मतदारसंघ आहेत, तर धामणगाव, मोर्शी या अमरावती जिल्ह्यातल्या मतदारसंघाचा यात समावेश होतो. यात महायुतीच्या आमदारांची संख्या अधिक आहे. धामणगाव, आर्वी, हिंगणघाट आणि wardha इथं भाजपचे आमदार आहेत, तर देवळीमध्ये काँग्रेस आणि मोर्शीत अपक्ष आमदार निवडून आलेत. मोर्शीचे आमदार सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे समर्थक आहेत, त्यामुळे wardha lok sabha मतदारसंघात महायुतीचं पारडं जड आहे. आर्वी मतदारसंघाचं दोनदा प्रतिनिधित्व करणाऱ्या Amar Kale यांची जिल्ह्यातली प्रतिमा चांगली आहे. प्रामाणिक विचारधारेशी समर्पित नेतृत्व म्हणून Amar Kale यांच्याकडे पाहिलं जातं. तर इकडे कुस्ती महासंघाची जबाबदारी देण्यात आल्यानं विद्यमान खासदार Ramdas Tadas यांची उमेदवारी निश्चित नव्हती. त्यांच्याऐवजी चंद्रशेखर बावनकुळे यांना तिकीट मिळणार होतं. अखेर भाजपनं Ramdas Tadas यांनाच हॅट्रिक करण्याची संधी दिली आहे. wardha इथं तेली कुणबी लोकसंख्या मोठी आहे. भाजपचे विद्यमान खासदार Ramdas Tadas हे तेली समाजाचे मोठे नेते आहेत. साडेतीन लाखांच्या जवळ तेली समाजाची लोकसंख्या आहे, तर दलित, मुस्लिम आणि आदिवासी समाजासह इथं माळी आणि भोयर पवार समाजाचाही समावेश होतो. त्यामुळे यंदाची तडस विरुद्ध काळे लढत ही तेली विरुद्ध कुणबी अशीही होणार आहे. शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसची फूट इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पर्यायानं Amar Kale यांच्या पथ्यावर पडणार आहे. वर्ध्यात एकूण मतदारांची संख्या सोळा लाख सत्याहत्तर हजार त्र्याण्णव इतकी आहे. यात पुरुष आठ लाख पंचावन्न हजार सातशे शहाऐंशी तर आठ लाख एकवीस हजार दोनशे चौऱ्याण्णव महिला मतदार आहेत.
wardha lok sabha मतदारसंघात शेतकरी आत्महत्या आणि बेरोजगारी हे सर्वात ज्वलंत प्रश्न आहेत. शेतमालाला हमीभावापेक्षा कमी भाव मिळतोय. अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई प्रलंबित आहे. संत्रा निर्यात आणि प्रक्रिया प्रकल्प हे मुद्देही प्रचारात राहतील. जिल्ह्यात पुरेसे उद्योगधंदे नाहीयेत. महागाई वाढत असताना कामाच्या शोधात तरुणांना नागपूर, मुंबई, पुण्याकडे जावं लागतंय. त्या नाराजीचाही या निवडणुकीत परिणाम दिसू शकतो. तर बोर प्रकल्पातील एकतीस गावांच्या पुनर्वसनाचा प्रश्न, मानव वन्यजीव संघर्ष आणि सेवाग्राम विकास आराखड्यातील अपूर्ण कामं हे मुद्दे देखील या प्रचारात अग्रस्थानी राहतील. ऐतिहासिक महत्व असलेल्या महात्मा गांधींच्या वास्तव्यानं पावन झालेल्या wardha जिल्ह्याचा विकास करण्याची संधी यंदा कुणाला मिळतीये हे पाहावं लागेल. हॅट्रिकच्या तयारीत असलेले तडस डाव जिंकणार की राष्ट्रवादी काँग्रेसचे Amar Kale ही जागा जिंकून शरद पवारांची निवड योग्य ठरवणार हे निवडणूक निकालानंतरच कळेल. wardha मतदारसंघाबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.